आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा नगरपालिकेच्या निवडणुकीत गिरीशभाऊ महाजनांचा आढावा, उमेदवारांमध्ये चैतन्य. सटाणा नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीशभाऊ महाजन यांनी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार तसेच नगरसेवक पदाच्या सर्व उमेदवारांची विशेष बैठक घेतली. या बैठकीत निवडणूक रणनीती, प्रभागनिहाय मतदारांशी संवाद तसेच विकासाभिमुख मुद्दे प्रभावीपणे मांडण्यात आले. महाजन यांनी उमेदवारांमध्ये नवचैतन्य निर्माण करत निवडणूक अधिक जोमाने लढविण्याचे आवाहन केले. बैठकीनंतर आयोजित पत्रकार परिषदेत त्यांनी पत्रकारांच्या विविध प्रश्नांना उत्तरे दिली. स्थानिक समस्या, आगामी विकास योजना आणि पक्षाच्या विजयाचा आत्मविश्वास याबाबत त्यांनी स्पष्ट भूमिका मांडली. सटाणा शहरात विकासाचे नवे पर्व सुरू करण्यासाठी सक्षम नेतृत्वाची गरज असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. त्यांच्या भेटीमुळे पक्षातील कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. बागलाण वृत्तांतसाठी ब्युरो चीफ.
सटाणा नगर परिषद निवडणूक दोन तारखेला होते आणि त्यासाठी सर्वांनी भारतीय जनता पक्षाला मतदान करावं हे आवाहन करण्याला मी या ठिकाणी आलेलो आहे. खरं म्हणजे इथले आमदार जे आहेत ते विक्रमी मतांनी म्हणजे सगळ्या सतरा उमेदवारांची डिपॉझिट जमा करून गेल्या वर्षी एका वर्षापूर्वी या ठिकाणी विधानसभेत विजयी झालेले आहेत. त्यामुळे हा जो मतदारसंघ आहे, हा जो तालुका आहे, हा विधानसभा मतदारक्षेत्र हा सर्व भाजपचा बालेकिल्ला आहे. महाराष्ट्रामध्ये सगळे रेकॉर्ड मतदारांनी तोडलेले आहेत आणि म्हणून याही वेळेला मी आवाहन केलं आहे सर्वांना की विधानसभेत ज्याप्रमाणे आपण रेकॉर्ड तोडलेलं आहे, रेकॉर्ड बनवलेलं आहे एक, तसंच रेकॉर्ड आता या नगरपरिषद निवडणुकीमध्ये सुद्धा करावं. सर्व चोवीसचे चोवीस उमेदवार आमचे नगराध्यक्ष सुद्धा आमच्या योगिताताई मोरे यांना सुद्धा बहुमताने निवडून द्यावं आणि पुन्हा आपली सेवा करण्याची संधी द्यावी. जे जे आपले काही कामं असतील, शहरातले असतील, काय कुठले कामं असतील तशी ती पूर्ण करण्याची जबाबदारी आमची आहे. दिल्लीपासून गल्लीपर्यंत म्हणजे मोदीजी आहेत, देवेंद्रजी आहेत, सगळे मंत्री आहेत, आम्ही आहोत, सरकार आपलंच आहे. त्यामुळे कोणाचे भूलथापांना बळी पडू नका. मी पक्षाचा पाईक आहे. कोणी इथे सांगतंय किंवा गिरीश भाऊंनी आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे, ते आम्हाला सहकार्य करतात, अगदी सपशेल खोटं आहे. म्हणजे मी पक्ष असला तर पक्षाच्या पुढे माझ्या पुढे कोणीही चालत नाही. जुने संबंध असतील, कार्यकर्ते असतील, पण पक्ष म्हणजे पक्ष. आणि म्हणून सगळ्यांनी कमळाच्या फुलाचं बटन दाबून आमच्या सर्व या कार्यकर्त्यांना, नगरसेवकांना, नगराध्यक्षांना निवडून द्यावं एवढीच आपल्याला विनंती. म्हणजे सगळ्या कार्यकर्त्यांना त्यांनी रस्त्यावर म्हणजे अगदी रस्त्यावरच मोकळं सोडून दिलेलं आहे. कोणी त्यांचा प्रचार करत नाही, कोणी त्यांच्यासाठी आवाहन करत नाही. फक्त सकाळ झाली की आमच्यावर टीका टिप्पणी करायची एवढंच त्यांचं काम राहिलेलं आहे. पण प्रत्यक्ष फील्डमध्ये कोणी नेता आपण बघा, मला सांगा तुम्ही, कोण शरद पवार साहेब गेलेत, उद्धवजी गेलेत, कोण काँग्रेसचे नेते त्यांनी प्रचार करतायत. फक्त सकाळ झालं की काहीतरी लाईन सोडून बोलायचं, वाटेल तशी खालच्या भाषेत टीका टिप्पणी करायची, याशिवाय यांना काही काम राहिलेलं नाही. आणि त्यामुळे मला असं वाटतं की यावेळेला उच्चांक होईल या सगळ्या निवडणुकांमध्ये सुद्धा पुढे येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुका आहेत, महापालिकेच्या निवडणुका आहेत, त्या ठिकाणी सुद्धा विक्रमी मतांनी महायुती विजयी होईल.
सर, पण मग सत्तेत सत्तेत एकत्र
कोकणामध्ये आहे थोडं आपसा आपसामध्ये आहे, थोडं ताणाताणी आहे. अवघड प्रश्न विचारू नका. हा
सर, स्थानिक स्वराज्य स्थानिक स्वराज्य संस्थेची
सर
बोला.
निवडणूक आहे. काल रवींद्र चव्हाण साहेब आले, सटाण्यावर काही बोलले नाही. आपणही आला, सटाण्यावर काही बोलले नाही.
कशावर?
सटाणा शहराच्या प्रश्नावर कोणी आपणही आलात, सटाण्याच्या शहराच्या प्रश्नावर बोलला नाही.
सटाणा शहरावर काहीच बोलले नाही कोणी. काही कोणी बोललो नाही.
काल रवींद्र चव्हाण पण येऊन गेले, प्रदेशाध्यक्ष, ते पण सटाण्याच्या प्रश्नावर बोलले नाही. आमदार साहेब प्रयत्न करतायत, तो काही वाद नाही, परंतु जनतेला अपेक्षा आहे, जनतेला अपेक्षा आहे की आपण याल, सी सी एम साहेब बोलतील, मंत्री साहेब बोलतील, आपण काहीतरी बोलाली, लोकांना अपेक्षा आहे जनतेला.
आमदारच प्रयत्न करतायत ना, आमदारच प्रयत्न. हा नाही, सटाण्याच्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये आमदार साहेब सतर्क आहेत, ते आपल्या नेहमी आमचा पाठपुरावा करतायत, सगळ्या योजनेच्या बाबतीमध्ये ते मागे लागलेले आहेत, तो विषयच नाहीये. म्हणजे आम
सर, आमदार साहेब करतायत,
अपेक्षा अशी
हा
तो काही वाद नाही,
की
हा
परंतु यावा, बोलावं, काहीतरी आश्वासन द्यावं, आश्वासन द्यावं ही अपेक्षा आहे.
मंत्र्यांनी काहीतरी बोलावं, गावासाठी काहीतरी द्यावं, पॅकेज द्यावं, काही आश्वासन द्यावं.
नाही, आता पॅ आता हे बघा, तुम्हालाही कल्पना आहे, तुम्ही पत्रकार ज्येष्ठ आहात. आता आम्ही काही सांगावं की पॅकेज द्यावं, पॅकेज द्यायचा अधिकार आम्हाला आता आहे का आचारसंहितेमध्ये?
नाही, आम्ही साहेब, आमदार साहेब करतायत सगळं, तो नाही वाद.
नाहीये. नाही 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 आचारसंहितेमध्ये सीएम सांगतील का मी दिलं, हे तुम्हाला एवढे मंजूर केले, असं करता येत नाही ना. आचारसंहिता असल्यामुळे आम्हाला तो शब्दच नाहीये.
सर सत्तेत एकत्र मग अ, स्थानिक स्वराज्य संस्थेत का नाही?
फक्त मागणी केल्यावर आम्ही प्रयत्न करू.
पवार साहेब तर करतायत,
कोण? हा, ते काही
ते म्हणतात की बा नाही दिले तर मी तुम्हाला निधी देणार नाही वगैरे.
मग ते करतायत ना.
सर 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 मी काय म्हणतो सर सर
काय मी ते सांगितलं, अवघड प्रश्न तुम्हाला विचारू नका,
नाही, आणि
सर सर
परत अशी काही आहे.
मालवणचं काय सर? सर, एक आहे लास्ट.
सर सत्तेत एकत्र आहात, पण मग स- स्थानिक स्वराज्य संस्थेत का नाही?
हा चालेल, आमचे पक्ष वेगवेगळे आहेत, असं आहे. आम्ही आमदारकीसाठी वेगळे म्हणजे वेगळे लढलो नाही, एकत्र लढलो, लोकसभेला एकत्र लढलो. पण आता छोट्या निवडणुका आहेत, खाली कार्यकर्त्यांचा संच आमच्याकडे मोठा आहे, त्यांच्याकडे आहेत, त्यांच्या म्हणतात आम्हाला लढायचं आहे, आमच्या कार्यकर्त्यांना आम्हाला लढायचं आहे. त्यामुळे मग आम्ही त्या ठिकाणी काही ठिकाणी अपवादात्मक परिस्थितीमध्ये आम्ही वेगळे आहोत, पण अनेक ठिकाणी, बहुतांश ठिकाणी आम्ही एकत्रित लढत आहोत. म्हणजे असं नाही आहे कुठे की आम्ही
मालवणच्या प्रश्नावर काय प्रतिक्रिया तुमची?
हम्म काय झालं मालवणला?
मालवणची जी की झालंय निलेश राणेंच्या संदर्भात, भाजपच्या कार्यकर्त्याच्या घरी इथं बॅगा सापडल्या.
नाही, मला वाटतं त्यांनी सांगितलं की माझे व्यवहाराचे पैसे आहेत, त्यांनी सांगितलं हे कुठे इलेक्शनचे पैसे नाहीत, आपण चौकशी करावी, मी कुठून काढले, कोणी दिले, काय दिले, याची चौकशी करावी. मला वाटतं तर तिथलं राजकारण फार जरा टोकाचं होत चाललेलं आहे. आणि काय दोन तर काय होणार नाही, सगळं शांत होईल. आता टीका टिप्पणी आरोप करतो आम्ही एकमेकांवर, ते शांत होतील. त्यांनी काय असं काही युती तोडायचं वगैरे ते बोललेले नाहीत, त्यांनी फक्त असं सांगितलेलं आहे की दोन तारखेपर्यंत फक्त बोलणं गेलं होईल, नंतर आपलं बोलणं होणारच नाही.
आणि सर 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 सटाणा शहरामध्ये अपक्ष sir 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 sir
Mahayuti इथं का नाही झाली?
कुठे? ठीक आहे, नाही ना, अनेक ठिकाणी नाही झाली, तर माझ्याकडे पण नाही झाली. आता याला असं उत्तर, पण पंच्याहत्तर टक्के ठिकाणी झाली, पंचवीस टक्के ठिकाणी झालेली नाही.
sir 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 शेवटचा प्रश्न.
ते मला